का माग म्हणायला?
बघू जमतंय का नाही.
जमलं तर जमलं, नाही तर
अगं म्हणावंच लागतं, आज गाणं म्हणावंच लागतं.
आम्हाला आजकाल बोल बरं.
येसवदे घराकडी चल, राधिके घराकडी चल, माझी गोदन गेली दूर, मला जेवू वाढ.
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 तीळ लावून भाकर बरी, तीळ लावून भाकर बरी, तीळ लावून भाकर बरी, तीळ लावून भाकर बरी. बोला की, काय तुम्हाला करावं?
नाही, मग आम्हाला वाटलं की माझी गोदन.
काय येडपट आहे ग तुम्ही. म्हणा, तीळ लावून भाकर बरी, तीळ लावून भाकर बरी.
तीळ लावून भाकर.
कसं बोंब लावा.
बरं, परत बोल, परत बोल.
तीळ लावून भाकर बरी, तीळ लावून भाकर बरी.
तीळ लावून भाकर बरी, तीळ लावून भाकर.
वांग्याच भरीत वरी, वांग्याच भरीत वरी. हसू नका ग बायानो, नाही तर राहू द्या.
थांब थांब.
ती लई मिनिटं होते त्याची मग.
ते एवढंच.
टाका एवढंच मग.
नाही नाही. बोल बोल. ते हसू नको.
ती गेली ना मिनिटं मग.
जाऊ दे. बोल.
तीळ लावून भाकर बरी, वांग्याच भरीत वरी.
तीळ लावून भाकर बरी, वांग्याच भरीत बरी.
आणखी रुसन खरो खरी, मला जेवू वाढ. आणखी रुसन खरो खरी, मला जेवू वाढ.
आणखी रुसन
खरो खरी, मला जेवू वाढ.
आणखी रुसन.
अगं बोला की बायानो.
अगं तुझ्याकडे नाही जमणार, थांब जरा. हा बोल, परत बोल. आणखी
गव्हाची करे करोटी, गव्हाची करे करोटी.
गव्हाची.
ऐका आता ही बी असंच. हा?
असं नको.
गव्हाची करे करोटी, गव्हाची करे करोटी, आणखी रुसन तुपासाठी मला जेव नाही थांब. गव्हाची करे करोटी, वर साखर टाकून पिटी, आणखी रुसन तुपासाठी मला जेवू वाढ.
आणखी
येसवदे घराकडी चल, राधिके घराकडी चल, माझी गोदन गेली दूर, मला जेवू वाढ.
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 बस बाई, तुम्हाला येत नाही ना काय नाही, बस एवढंच टाका.
आम्हाला काही जमत नाही आईसारखं, तरी पण मी आईला म्हटलं चला बोल गाणं जमतंय का बघूया, कारण पहिले जे महिला गाणी म्हणायच्या त्याचा ताल सूर कशाचाही आम्हाला पत्ता नाही.